नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता कल्पना सगळ्या लहानपणीच्या गोष्टी सायलीला सांगत असते की कसं अर्जुनने तन्वीला एक खेळणं दिलं होतं तेव्हा ती रडायची थांबली होती आणि ह्या सगळ्या जुन्या गोष्टी ऐकून आता सायलीला त्रास होतो आणि सायली चक्कर येऊन पडते. हो प्रेक्षकांनो, तर बघूया आजचा भाग कसं काय झालं ते. आता आजचा भाग सुरू होतो. अस्मिता आणि कल्पना सायलीच्या खोलीत असतात. तर आता दिवाळीची साफसफाईचा विषय इथे सुरू असतो. तर कल्पना म्हणते, मी काय म्हणते, आता आपण दिवाळीच्या साफसफाईला सुरुवात करायला हवी. आणि त्यानंतर आता कल्पना म्हणते सायलीला, बरं सायली, आपण तुमच्याच रूमपासून सुरुवात करूया का? तर आता सायली म्हणते हो चालेल ना. पण आता अस्मिता कामचुकार असतेच पहिलेपासनं, तर ती म्हणते की मम्मा माझी ना गोळी घ्यायची वेळ झाली आहे, तर मी घेऊन येते. तर त्यावर आता कल्पना थांबवते अस्मिताला आणि म्हणते, अस्मिता तुझी सगळी औषधं घेऊन झाली आहे आणि आता सफाईचं नाव काढलं ना म्हणून उगाच पडू नकोस इथून. तर त्यावर आता सायली म्हणते, अहो अस्मिताताई, तसं पण तुम्हाला मी अंगमेहनतीचं काम नाहीच देणार आहे. आपण असं करूया का, तुम्ही यांच्या पुस्तकांचा जो शेल्फ आहे तो आवरायला घ्या, मी माझं कपाट आवरते आणि मग स्वच्छ पुसूनही घेते. तर त्यावर आता अस्मिताचा चेहरा तरी पडलेलाच असतो. तर अस्मिता म्हणते ठीक आहे करूया बापा ते आवरावर. तर आता दोघीही कामाला लागतात आणि कल्पना तर अस्मिताची शेल्फ आवरायसाठी मदत करत असते आणि सायली तिचं कपाट आवरत असते. तर तितक्यातच सायलीला आता त्या कपाटातलं लाल गाठोडं दिसतं आणि सायली ते लाल गाठोडं खोलते. म्हणजे हे सायलीचंच लहानपणीचं गाठोडं असतं. आणि जसं सायली स्वतःच्या गाठोड्यातली एक एक गोष्ट काढू लागते तसंच तिला थोडा थोडा असा सुरुवातीलाच त्रास होणं सुरू होत असतो आणि नेहमीसारखं अंधुक अंधुक आठवत असतं. आणि त्यातलं जे खेळणं असतं ते पाहून सायलीला आणखी त्रास होतो आणि सायली तिथेच आई असं म्हणत जोरात किंचाळते आणि सायली चक्कर येऊन तशीच बेडवरती पडते. तर कल्पना आणि अस्मिता तशाच धावत जातात आणि सायलीला आता उठवण्याचा प्रयत्न सगळेजण करत असतात. तितक्यात कल्पना आता प्रतापला सुद्धा आवाज देते. तर आता प्रताप म्हणतो, अरे हे काय झालं सायलीला? तर कल्पना म्हणते, हो काहीच नाही कळत आहे, ती तर आता व्यवस्थित बोलत होती, कपाट लावत होती आणि मग अशी अचानकच चक्कर येऊन पडली. तर आता सायलीच्या हाती एक खेळणं असतं जे आता अर्जुनने तिला लहानपणी दिलं असतं. तर त्यावर आता ते बघून प्रताप म्हणतो, अगं हे काय, हे खेळणं कसं आलं हिच्या हातात? तर आता कल्पना म्हणते विमलला, विमलसुद्धा आली असते आता सायलीच्या खोलीत की चाल विमल लवकर सायलीसाठी साखर पाणी घेऊन ये. तर विमल लगेच जाते. आता तितक्या तिथे अर्जुन येतो. अर्जुन नुकताच आता ऑफिसमधून आला असतो. तर आता विमलला विचारतो अर्जुन, काय झालं, अशी धावतीयस का तू? तर आता विमल म्हणते ते सायलीताई. तर आता अर्जुन विचारतो काय काय झालं सायलीला? तर विमल म्हणते त्यांना चक्कर आली हो, तुम्ही वर जा, मी आलेच. तर अर्जुन आता लगेच आपल्या खोलीत येतो आणि सगळे आता अर्जुनला म्हणतात बघ ना हिला काय झालं. तितक्यात आता अर्जुनचं लक्ष सायलीच्या हातच्या त्या खेळण्याकडे जातं आणि आता अर्जुनला हिंट आली असते की कशामुळे आता सायलीला चक्कर आली आहे म्हणून. तर आता प्रताप म्हणतो त्या अश्विनचा काही उपयोग नाही आहे, मी डॉक्टर देशपांडेला फोन करतो आणि बोलावतो. तर आता अर्जुन म्हणतो नाही थांबा डॅड, थोड्या वेळातच तिला बरं वाटेल. तिने तिचं गाठोडं उघडलं आणि स्वतःच्या जुन्या वस्तू बघून तिला चक्कर आली. तर प्रेक्षकांना अर्जुन यामुळे म्हणतो कारण तिथे आता दोन गाठोडी असतात, एक सायलीचं आणि एक प्रियाचं. तर आता थोड्याच वेळात सायलीला शुद्ध येते आणि आता अस्मिता म्हणते ए ते बघ अर्जुन, आता सायलीला शुद्ध येत आहे आणि सायली आता हळूहळू शुद्धीवर येते. आणि आता कल्पना आणि अर्जुन सुद्धा आता सायलीला उठवतात आणि आता कल्पना म्हणते सायली उठ बाळा उठ, सावकाश सावकाश असं करून तिला आता उठून बसवतात. आणि विमल सुद्धा लगेच आता साखर पाणी घेते. कल्पना ती साखर पाणी आता सायलीला देते. आता सायलीला थोड्याच वेळात थोडं बरं वाटत असतं.
आणि आता अर्जुन म्हणतो सायलीला, तू तुझं गाठोडं बघितलं, त्यातल्या वस्तू बघितल्या म्हणून तुला चक्कर आली ना? अगं पण का असं केलं तू? तुला त्रास होतो हे तुला माहिती आहे ना? तर प्रताप म्हणतो सायलीचा गाठोडा? अर्जुन म्हणतो हो डॅड, मधुभाऊंनी सायलीच्या सगळ्या जुन्या वस्तू तिच्या गाठोड्यामध्ये जपून ठेवल्या होत्या आणि ते गाठोडा आता आमच्याकडे आहे. त्यावर आता कल्पना त्या वस्तूंकडे बघून म्हणते पण हे तर तन्वीचं गाठोडा आहे ना? आणि आता तन्वीच्या लहान फोटोकडे बघून आता कल्पना म्हणते तन्वी लहानपणी किती गोड होती ना, आणि आता मोठी झाल्यानंतर ती इतकी विचित्र वागेल असं आपल्याला कधी वाटलंच नव्हतं ना. आणि त्यानंतर तिथलं एक खेळणं घेऊन कल्पना आता ती हाती घेते आणि म्हणते हे खेळणं तर अर्जुनने तन्वीला दिलं आहे आणि तन्वीला आपल्याकडे राहायचं होतं म्हणून ते किती रडत होती ना. असं सगळं जुनं आठवत कल्पना सगळ्या जुन्या गोष्टी सांगू लागते आणि सायलीसुद्धा हे सगळं ऐकत असते. तर सायलीला परत याचा त्रास होऊ लागतो. पुढे आता कल्पना म्हणते सायली रडत होती पण जेव्हा अर्जुनने तिला हे खेळणं दिलं तेव्हा ती लगेच रडायची थांबली होती. तर अर्जुनचं लक्ष जातं सायलीकडे आणि सायली आपलं डोकं पकडते आणि परत तिला त्रास होत असतो. तर अर्जुन पटकन कल्पनाच्या हातचं ते खेळणं घेतो आणि सगळं गाठोड्यात भरतो आणि म्हणतो मम्मा गाठोड्यात टाकतोय सगळं, सायली प्लीज शांत हो तू, रिलॅक्स. आणि तिच्या नजरेआड पटकनच अर्जुन ते गाठोडं बांधून घेतो आणि कपबोर्डमध्ये ठेवून देतो. तर आता अस्मिता विचारते की सायलीचा गाठोडा आहे तुमच्याकडे हे मला कळतंय, पण तन्वीचा गाठोडा का बरं आहे तुमच्याकडे? आता प्रतापसुद्धा विचारतो अर्जुनला की अर्जुन नेमकं हे काय चाललंय सांगशील का मला? तर अर्जुन म्हणतो हो हो सांगतो सगळं, आपण जरा खाली जाऊन बोलूया का? तर आता सायलीला थोडं बरं वाटत असतं आणि सायली वगैरे सगळे जे घरचे असतात बाकीचे सुद्धा ते सगळेजण आता खाली येतात. आणि इकडे आता सीन शिफ्ट होतो. आता सुमन आणि नागराज डायनिंग टेबलवरती असतात, जेवण करत असतात. तर त्यावर आता तिथे प्रियासुद्धा येते. तर नागराज मुद्दाम टॉपिक काढतो आणि म्हणतो बाकी काहीही म्हणा सुमन, पण अर्जुनचं सायलीवर त्याच्या बायकोवर खूप प्रेम आहे. किती भारी ड्रेस शिवतोय ना तो तिच्यासाठी, खूप भारी वाटलं मला, हे खूप आवडलं. त्यानंतर आता मुद्दामच नागराज म्हणतो प्रियाकडे बघून अरे तू कधी आलीस, बस ना. तर प्रिया म्हणते राहू द्या, उभीच राहते मी. तर त्यावर आता नागराज म्हणतो अगं मी तुम्हाला सांगत होतो की अर्जुनने कसं त्याच्या बायकोसाठी छान छान ड्रेस शिवायला टाकलाय. नागराज म्हणतो त्यानंतर प्रियाला का गं तू का नाही सांगत अश्विनला तुझ्यासाठी मस्त ड्रेस शिवायला? तर त्यावर प्रिया म्हणते तेही राहू द्या. तर आता नागराज गप्प बसतो आणि आता सुमन म्हणते नागराजला अहो पण जो तुम्ही टेलर सुचवलाय अर्जुनला तो नक्की चांगला आहे ना? तर त्यावर नागराज म्हणतो अगं चांगला आहे म्हणजे सगळ्यात भारी एक नंबर टेलर आहे, म्हणून तर अर्जुनला दिला ना मी तिथला पत्ता, सदाशिव लोखंडे आहे त्याचं नाव. आणि मुद्दामच आता नागराज प्रियाकडे बघत म्हणतो श्रद्धा टेलर्स. आणि त्यानंतर मुद्दामच आता नागराज म्हणतो प्रियाकडे बघत एक काम करूया का आपण, मी अश्विनला तिथल्या त्या श्रद्धा टेलर्सचा पत्ता देतो, तर तुझ्यासाठी पण एक मस्त ड्रेस शिवेल. आता रागातच प्रिया नागराजकडे बघते आणि म्हणते नको, काही गरज नाही याची. त्यानंतर नागराज म्हणतो बरं. तर प्रिया तर तिथून निघून जाते आणि नागराज म्हणतो सुमनला हिला काय झालं आता, बरं जाऊ दे जेव तू. आणि नंतर सगळेजण आता सुभेदार फॅमिली हॉलमध्ये येतात आणि आता अर्जुनने सगळं सांगितलं. तर त्यावर आता प्रताप विचारतो अर्जुनला अच्छा म्हणजे मधुभाऊंनी अशी सगळ्या लेकरांची गाठोडी बनवली आहे स्वतःची एक एक. तर अर्जुन म्हणतो हो. मग कल्पना म्हणते अरे पण तन्वीचं गाठोडं तन्वीकडे किंवा मधुभाऊंकडे असायला हवं होतं, पण ते तुमच्याकडे कसं काय मग? तर अर्जुन म्हणतो ते तन्वीकडेच होतं, तिने इथेच तिच्या रूमच्या लॉकरमध्ये ते लपून ठेवलं होतं.
आणि अर्जुन आता सगळं काय ते सांगू लागते की कसं त्याने त्या गाठोड्याचा शोध लावला. त्यानंतर प्रिया कशी महिपतकडे गेली होती तिचं गाठोडं आणण्यासाठी. तिचं सायलीचं गाठोडंसुद्धा तिने चोरलं होतं आणि ती महिपतकडे गेली होती ते गाठोडं आणण्यासाठी परत, आणि कसं अर्जुनच्या हाती ते गाठोडं लागलं परत. तर हे सगळं ऐकून आता अस्मिता म्हणते, बापरे, म्हणजे सायलीचं गाठोडंसुद्धा तन्वीने स्वतःकडे चोरून ठेवलं होतं. शी बाबा, कशी मुलगी आहे ती. तर अर्जुन म्हणतो, तशीच आहे ती, माहिती आहे ना आपल्याला, पण आता फक्त गाठोडं शोधूनच मी गप्प बसणार नाही आहे, तर मी सायलीच्या खऱ्या आईबाबांना शोधून काढेल. तर आता प्रताप म्हणतो अर्जुनला, काय अरे आता ते इतक्या वर्षानंतर तुला ते कुठे सापडणार आहेत? आणि आता कल्पना सुद्धा म्हणते, आणि हो अरे ते आता जिवंत तरी आहेत का? तर अर्जुन म्हणतो, हो, मला हे मधुभाऊने सांगितलंय. आता हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. तितक्या तिथे आता सायली येते. तर अस्मिता विचारते सायलीला, अगं सायली तू अशी खाली का आलीस? तर सायली म्हणते, नाही ठीक आहे, मी आता म्हणून आले, पण तुम्ही कशाबद्दल बोलत होतात? तर आता कल्पना मुद्दामच विषय टाळते आणि म्हणते, हे बघ ते नको विचारू सध्या, पण तू आधी ये इथे आणि शांतपणे बस. आणि आता कल्पना म्हणते, हे बघ सायली, तू आता काही जास्त विचार करू नकोस. तर आता अर्जुन म्हणतो कल्पनाला, मम्मा तू टॉपिक बदलू नकोस, तिला सगळं माहिती आहे. याआधी आम्ही दोघं एकत्र मिळूनच तिच्या आईबाबाला शोधण्याचा प्रयत्न करत होतो. तर हे ऐकून आता प्रताप म्हणतो, अरे मग तो उत्तम, आता लवकरात लवकर तुम्ही दोघं मिळून तिच्या आईबाबा शोधून काढा. आता तिला जर तिचे जन्मदाते भेटत असतील तर त्यापेक्षा दुसरं सुख काहीच नाही आहे. त्यावर कल्पना म्हणते, मला पण त्यांना भेटायला आवडेलच, ज्यांनी मला इतकी गोड सून दिली आहे ना, ते कोण आहेत हे मला बघायचंच आहे. आता सगळेजण थोडेसे रिलॅक्स होतात, आनंदी होतात. पण दुसरीकडे मात्र प्रियाला खूप टेन्शन आलं असतं. प्रिया स्वतःच्या खोलीत असते आणि सतत तिच्या डोक्यात विचार फिरत असतात. आणि अशाच ह्याच्यात आता प्रिया काहीतरी इमॅजिन करते की आता अर्जुन आणि सायली त्यांच्या घरी आहे आणि तिथे तिचे खरे आईबाबासुद्धा आहेत. तितक्यात आता प्रिया तिथे धावत आली आहे आणि तिचे आईबाबा जोराजोराने ओरडतात, तिला पाहून खुशीने उड्या मारतायत की बबली, ए बबली, आणि तिचा लाडसुद्धा करतायत. आणि प्रिया म्हणते त्यांना, ए मी तुझी बबली वगैरे नाही आहे, लांब राहा माझ्या, मी तन्वी सुभेदार आहे. आणि तितक्यातच आता प्रियाचे खरे बाबासुद्धा येतात, म्हणजे सदाशिव लोखंडे, आणि म्हणतात, ए बबले, आम्ही तुझी किती वर्ष वाट बघितली गं. आणि दोघीही म्हणत असतात, मी तुझी आई आहे, मी तुझे बाबा आहे. पण प्रिया म्हणत असते, नाही नाही, तुम्ही दोघं माझे कोणीच नाही आहे आता, ही बघा सायली. ती प्रिया सायलीला समोर आणते आणि म्हणते, ही सायली आहे ना, ही आहे तुमची मुलगी, हे बघ तुमचे चेहरे पण मॅच होतात. तर त्यावर आता तिची आई म्हणते प्रियाची खरी आई ही काय बोलते. आणि आता अर्जुन सुद्धा म्हणतो, अगं आता नाटक करून काहीही उपयोग नाही आहे प्रिया, सॉरी बबली. आणि त्यानंतर अर्जुन आता प्रियाला म्हणतो, आता तूच बबली लोखंडे आहे, याचे तुला पुरावे हवे आहेत का, दाखवू का तुला पुरावे, हे घे तुझं लाल गाठोडं. असं म्हणत आता अर्जुन प्रियाजवळ गाठोडा फेकतो. आणि सायलीसुद्धा दाखवत असते तो फोटो आणि म्हणते, नीट बघ प्रिया, या फोटोतली बबली जी आहे, जी मुलगी आहे ते तू आहे, मी नाही आहे. तर आता प्रिया पळत असते सगळीकडे आणि तिचे खरे आई बाबा तिच्या मागे मागे पळत असतात आणि तिला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. आणि प्रिया म्हणत असते, मला नाही जायचं तुमच्याबरोबर. आणि प्रिया तिच्या खऱ्या आई बाबाला म्हणत असते, मला सोडा, मला सोडा, असं आता प्रिया इमॅजिन करत असते. आणि जशीच ती भानावर येते तशीच दचकून उठते एकदम आणि तिला घाम आलेला असतो. आणि आता प्रिया स्वतःला म्हणते, बापरे किती हॉरेबल स्वप्न होतं हे, मी जर अर्जुनवर लक्ष नाही ठेवलं तर हे स्वप्न खरं होऊ शकतं. नाही नाही, मला काहीही करून अर्जुन आणि सायलीच्या जवळ राहायला हवं, तरच ते माझ्या खऱ्या बाबाच्या पोहोचू नाही शकणार. पण आता त्यासाठी मला सुभेदारांच्या घरात शिरण्यासाठी काहीतरी नवीन आयडिया करायला हवी. आता ही प्रिया जाम घाबरली असते प्रेक्षकांनो. इथे आता दुसरा दिवस उगवतो आणि अर्जुन आता ऑफिससाठी रेडी होत असतो आणि सायलीसुद्धा त्याची मदत करत असते. तर आता अर्जुन म्हणतो, बायको नाश्ता रेडी आहे ना आणि कॉफी पण, पटकन निघायचं आहे मला. तर आता सायली तर पहिले खिडकीतून अशी बाहेर बघते आणि मग आता अर्जुन बघतो तिला आणि म्हणतो, काय गं, काय झालं, अशी काय बघतेस तू? तर सायली म्हणते, नाही सूर्य कुठून उगवलाय ना मी ते बघत होते. काय आहे ना आज लवकर उठलायत काय, स्वतःहून नाश्ता काय मागताय, नाही तर एरवी नुसतं घाई असते तुमची. तर आता अर्जुन स्माईल करतो आणि म्हणतो, टोमणं मारतेस ना तू मला? तर सायली म्हणते, मी तुम्हाला टोमणं मारते? नाही नाही नाही, मला तुमच्याबद्दल कुठे काय माहिती आहे, मी तर स्वतःचबद्दल बोलते आहे ना. मी रोज उशिरा उठते आणि मग ऑर्डरही सोडते. अहो मला कॉफी आणून द्या ना. आणि त्यानंतर अशी निवांत बसते, एक घोट कॉफीचा घेते आणि एवढंच नाही हां, तासभर इथे बसून झाल्यानंतर मग मी दुसरीकडे इथे येऊन बसते आणि मग अशी लॅपटॉप घेऊन बसते आणि मग तासभर इथे अशी लॅपटॉप उघडते आणि आपलं काम करत बसते. कारण काय ना, मला काम पण घरीच करायची सवय आहे ना. आणि पुढे आता सायली सांगू लागते आणि फक्त त्यानंतर तासभर, फक्त तासभर काम करून झाल्यावर मी म्हणते, अगं बाई अरेच्या आंघोळ तर मी केलीच नाही आहे. मग मी उठते आणि थेट बाथरूमला जाते. तर आता अर्जुन असं सायली अशी चालत असते तर अर्जुन सायलीचा हात पकडतो, म्हणतो तू माझी नक्कल करतेस? तर सायली म्हणते मी अजिबात नाही. आणि सायली आता पडत असते आणि अर्जुन तिच्या मागे मागे धावत असतो. तर सायली आता बेडवर चढते आणि अर्जुन तिच्या मागे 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 पूर्ण त्यांच्या रूमभर धावत असतो. आणि अर्जुन म्हणतो आता सायलीला, बघ पकडलं तुला. आणि सायलीच्या हातून एक बॅग खाली पडते, त्यामध्ये आता प्रतिमाची साडी आणि सायलीचा ड्रेस असतो. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि प्रिया खूप वैतागली असते आणि आता प्रिया म्हणते, अर्जुनला जर ते टेलर टेलरीन भेटले आणि त्याला कळलं की तेच माझे खरी आईबाबा आहेत तर? आणि त्यानंतर प्रिया स्वतःलाच म्हणते की या किल्लेदाराच्या घरी राहून काहीच उपयोग होणार नाही आहे, मला आता सुभेदारांच्या घरी जायला हवं आणि आता मला माझा सगळ्यात महत्त्वाचा हत्यार काढायला हवा, माझा बिंडोक नवरा आणि त्याचं आंधळं प्रेम जे तो माझ्यावर करतो. असं म्हणून आता प्रिया लगेच आपल्या रूममध्ये जाते. इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि सायली त्या थैलीतला साडी काढते. त्या थैलीतली साडी काढून अर्जुनला म्हणते, ही तीच साडी आहे ना जी तुम्हाला ड्राय क्लिनिंगला द्यायची होती? तर अर्जुन म्हणतो, हो हो ही तीच आहे. तर सायली म्हणते, मग हे अजून इथेच आहे का? कामाकामात विसरून गेलात ना, जाऊ द्या मीच नेऊन देईल. तर अर्जुन म्हणतो, नाही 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 मी करतो, टाकतो मी ड्राय क्लिनिंगसाठी. सायली तुला असं दाखवायचं आहे ना मी खूप केअरलेस आहे, पण नाही मीच टाकणार तर ही ड्राय क्लिनिंगला आणि मीच घेऊन जाईल. तर आता सायली म्हणते, नाही सोडणार ना तुम्ही हट्टीपणा? तर अर्जुन म्हणतो नाही. तर सायली म्हणते, बरं आजच्या दिवस ते ड्राय क्लिनिंगला द्या म्हणजे झालं आणि आजच्या दिवस खाली नाश्ता करायला या. तर सायली निघून गेल्यावर अर्जुन सायलीच्या मेजरमेंटचा पटकन एक ड्रेस काढतो आणि त्यामध्ये ड्रेस टाकून देतो. आणि त्यानंतर आता इकडे सीन शिफ्ट होतो, प्रिया आपल्या खोलीत येते आणि तिथे अश्विन बसला असतो काहीतरी वाचत. तर त्याला बघून आता ही प्रिया मनात म्हणते, या निर्लज्ज जावयाला स्वतःच्या घरी कसं काय जावं वाटत नाही, पण आता वाटेल ते झालं तरी चालेल, पण मी याला तिथे नेणार म्हणजे नेणार. आणि त्यानंतर आता ही प्रिया जाते अश्विनजवळ आणि त्याच्या हातची बुक घेते आणि म्हणते, काय रे किती अनरोमॅन्टिक आहेस रे तू अश्विन, तुझी बायको इथे समोर उभी आणि तू पुस्तकात डोकं खुपसून बसलायस.
तर अश्विन म्हणतो, बापरे, माझ्या बायकोचा मूड तर खूप छान दिसतोय आज. तर प्रिया म्हणते, हो, कारण मी ठरवलंय की आता आपण आपल्या बाबांकडे नाही राहायचं आहे, आपण आपल्या हक्काच्या घरात जायचं आहे. तर त्यावर आता अश्विन म्हणतो, हो का, अगं मी किती दिवसापासून हेच तर म्हणतोय आणि आपल्यासाठी मी एक 1 BHK सुद्धा पाहिलाय, दोन माणसासाठी अगदी परफेक्ट आहे आणि विशेष म्हणजे हॉस्पिटलपासून अगदी 10 मिनिटाच्याच अंतरावर आहे. आणि तो ब्रोकर तर म्हणत आहे मला की कधी शिफ्ट व्हायचं सांगा. तर त्यावर आता प्रिया चिडते आणि म्हणते, अश्विन, मी आपल्या हक्काचं घर म्हणाले, हक्काचं म्हणजे कुठलं? अन्नपूर्णा निवास. तर अश्विन म्हणतो प्रियाला, हे बघ, त्या घराशी आता आपला काहीही संबंध नाही आहे. तर प्रिया आता अश्विनला म्हणते, अरे अश्विन, आपल्याला घराबाहेर काढायचं म्हणून तर अर्जुन सायलीने असं केलंय ना. आणि आता ही प्रिया अश्विनला भडकू लागते. ती म्हणते, त्या दोघांनी आईबाबांचे कान फुंकले. अरे अश्विन, ते सायली इतकी धूर्त आहे ना, जर आपण वेगळ्या घरी राहायला गेलो ती आपल्याला सुभेदारांपासून कायमचं तोडेल. आणि असं मॅनिप्युलेट करून आता प्रिया अश्विनला मनवते आणि याचा भाग इथेच संपतो. तर प्रेक्षकांनो, उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन प्रियाच्या खऱ्या आईबाबापर्यंत जाऊन पोचलाय आणि त्याला तिथे आता त्या बबलीचा म्हणजे प्रियाचा खरा लहानपणीचा फोटोसुद्धा दिसतो. त्यानंतर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि सगळे सुभेदार आता प्रियाला घरी घेण्यासाठी नकार देत असतात. आणि अश्विन आता म्हणतो की माझी नजरेत तर मधुभाऊ खुणीच आहे, मी जर असं म्हटलं तर तुम्ही माझ्या बायकोला सुद्धा घरात घ्या. हे ऐकून आता अर्जुन आणि अश्विनचं जोरदार भांडण होतं. तर बघूया प्रेक्षकांना उद्याच्या भागात काय होणार आहे ते. आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशा एका धमाकेदार एपिसोडसोबत. तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.